हां.
आज या ठिकाणी नक्षत्रवाडी अ, बा- च्या बाजूला असलेली सोसायटी कांचननगर एफ गट नंबर सत्याऐंशी या ठिकाणी अ, आपल्या आमदार साहेब अ, पालकमंत्री यांच्या अ, निधीतून अ, सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. आमच्या बऱ्याच तीन दोन तीन वर्षापासून मागणी होती. मी स्वतः अ, माजी सचिव आहे विलास गायकवाड आणि आमची मागणी होती की ह्या ठिकाणी अ, गुंठेवारीचा जो भाग आहे गट नंबर सत्याऐंशी एफ विभाग या ठिकाणी अ, रस्त्याची दुर्दशा होती, तर त्यामुळे त्या ठिकाणी आज सिद्धांत शिरसाट यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं. चाळीस लाखांचा हा रस्ता मंजूर केला, त्याबद्दल आमदार साहेबांचं विशेषतः आमच्या सगळ्या सोसायटीच्या सभासदाकडून खूप खूप आभार आणि आमचे उर्वरित रस्तेसुद्धा या ठिकाणी पूर्ण होतील अशी अपेक्षा.
सर्व
हां. हां.
सर्वप्रथम पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट साहेब यांचे आम्ही कांचननगर गृहनिर्माण सोसायटी एफ विभाग या सोसायटीच्या वतीनं त्यांचे पहिल्यांदा धन्यवाद अ, अ, धन्यवाद आहेत. त्यांनी आमच्या या जे समस्या आहेत या समस्यावर वेळोवेळी ध्यान देऊन आम्हाला पाहिजे ती मदत केलेली आहे. हेतून पुढं सुद्धा त्यांनी आता पण त्यांचे ते शिरसा संजय सिद्धांत शिरसाट साहेब आले होते, त्यांनी जे उद्घाटन केलं त्यांनी पण शब्द दिला की केव्हा जरी गरज पडली तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, कुठल्याही परिस्थितीची अडचण येणार नाही. मध्यंतरी थोडं हे रोडचं थोडं ओव्हरलॅप झालेलं आहे. हा जो रोड आहे समोर जो आपला सिमेंट रस्ता सोडून इकडे अलीकडे टाकलेला आहे, त्याचं पण त्यांनी सांगितलं की मी ते सॉल्व्ह करून देतो, कारण रो- र- अतिक्रमणाचा विषयच नाही आहे, त्यामुळं काही घरं बाधित होतात. तर ते घर हा रस्ता ऑलरेडी ओव्हरलॅप नकाशामध्ये झाल्यामुळं तो नकाशा अलीकडे आलेला आहे.
सोसायटीनं ऑलरेडी रस्ता सोडलेला आहे.
तर सिद्धांत साहेबांनी सांगितलं की मी संबंधित कार्यालयाशी संपर्क साधून तो तुमचा जो समस्या आहे ती समस्या पण मी सॉल्व्ह करत आहे. धन्यवाद. माझं संजय शंकरराव जराड, मी पोलीसमध्ये.
बरं बरं.
माजी सचिव आहे आणि माझ्यासोबत एक अ, आता सध्याचे अ, अध्यक्ष अ, सचिव अ, म,
हं. हं.
हरी पाटील.
हरिभाऊ पाटेकर हे सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि आमच्या या काळात हे काम झालं आहे, याबद्दल आमदार साहेबांचे पुन्हा एकदा खूप खूप सभासदांच्या वतीने धन्यवाद.
हं. हं. ठीक.